नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. सध्या सूरज चव्हाणच्या चाहत्यासाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. कलर्स मराठीवरील बिग बॉस मराठी सीझन 5चे पर्व गाजवलं ते म्हणजे सूरज चव्हाणने. आपल्या झापूक झुपूक स्टाईलमध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं मन जिंकणारा सूरजचा पहिला लीड रोलमधील सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येतो. या सिनेमाचं नावही झापूक झुपूक असंच आहे. नुकतीच या सिनेमाची रिलीज डेट जाहीर करण्यात आली आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5चं पर्व जिंकताच कलर्स मराठीने प्रोग्रॅमिंग हेड केदार शिंदे यांनी सूरजला घेऊन मराठी सिनेमा करत असल्याची घोषणा केली आहे. या सिनेमाचं नाव झापूक झुपूक असल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. लगेच या सिनेमाचा मुहूर्तही पार पडला आहे. दरम्यान माघी गणेश जयंतीच्या मुहूर्तावर सिनेमाचं पहिलं मोशन पोस्टर रिलीज करण्यात आलं आहे. यामध्ये रिलीज डेट जाहीर झाली आहे. चला तर पाहूया किती तारखेला रिलीज होणार आहे. तर मित्रांनो, हा चित्रपट 25 एप्रिलला रिलीज होणार आहे. आता या सिनेमाची कथा काय असणार हे जाणून घेण्यासाठी अनेक प्रेक्षक उत्सुक आहेत. तर मित्रांनो, तुम्ही सूरज चव्हाणचा झापूक झुपूक हा चित्रपट पाहण्यासाठी उत्सुक आहात का ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.